नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे यूट्यूबच्या माझ्या नवीन चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता मी मंदिरावर जाऊन आलेली आहे, आपण बघितलंच आहे. आणि माझ्या मोठ्या मुलाचा उपवास असल्यामुळे आणि माझा, तर त्याला शाळेमध्ये टिफिन न्यायला आज साबुदाण्याची खिचडी त्याला न्यायची आहे. तर आज ती साबुदाण्याची खिचडी मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आज श्रावण सोमवार असल्यामुळे सगळेजण उपवास करत असतात. मी एकटी उपवास करते तर मी नाही खात साबुदाणा, संध्याकाळी उपवास सोडत असते. तर आता मोठ्या मुलाला शाळेत जायचं असल्यामुळे ते करणंही गरजेचं आहे त्याला, कारण तो पूर्ण दिवस कसं काय उपाशी राहणार. मैत्रिणींनो, साबुदाणा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण शेंगदाण्यांना भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवर भाजायचे आहे, नाहीतर ते करपून जातात. मध्यम आचेवर नाही भाजले तर करपून जातात. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला साबुदाण्याच्या खिचडीमध्ये टाकायला कढीपत्ता घ्यायचा आहे. 7 ते 8 हिरव्या तिखट मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता की तुमच्या घरात किती तिखट खातात त्याप्रमाणे. त्यानंतर मी उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत. तुमच्या घरात आवडत असेल तर जास्तही टाकू शकता. माझ्या मुलांना खूप आवडतात म्हणून मी उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहे मोठे. त्यानंतर साबुदाणा मी रात्री 11 वाजता भिजत घातलेला होता, तो छान भिजलेला आहे, बघू शकतात. तुम्हाला दाबून दाखवते मी, किती छान नरम होत आहे पहा. असा भिजलेला साबुदाणा खूप छान लागतो. तर मैत्रिणींनो, सर्वात आधी आपण 3 पळी तेल घेणार आहोत. आपल्याला जर वाटलं तर थोडं तुम्ही अजून टाकू शकता. गॅसवर मी 3 पळी तेल ठेवून घेतलेलं आहे. आता ते थोडं तापलं की त्याच्यामध्ये मी 2 चमचे, मध्यम 2 चमचे जिरं टाकून घेत आहे. अजून सध्या तापलेलं नाही आहे, तापू द्यायचं आहे. जिरं टाकून घेतलेलं आहे.
त्यानंतर त्याच्यात मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. आपल्याला जेवढा लागत असेल त्याप्रमाणे टाकायचा. मी 8 ते 10 पानं टाकत आहे कढीपत्त्याचे. माझ्या मुलाला शेंगदाणे खायला फार आवडतात, तर शेंगदाणे मी घालून घेतले आहे. छान लागतात मुलांना, पोषणही मिळतं आणि शेंगदाण्यांमुळे. शेंगदाणे थोडे आपल्याला होऊ द्यायचे आहेत एक अर्धा मिनटं. मध्यम गॅसवर होऊ द्यायचे आहेत, कारण की ते मग जळून जातात, करपून जातात, मग चांगले नाही लागत खायला. शेंगदाणे झालेले आहेत आणि आता मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याही हळू गॅसवर थोडा वेळ होऊ द्यायचे. मिरच्याही झालेल्या आहेत. आता उकडलेला बटाटा टाकून घेत आहे. त्याला थोडा वेळ होऊ द्यायचा आहे आपल्याला, जास्त नाही, अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे आहेत बटाटे. बटाट्यांना मी आधी शिजवून घेतलेलं होतं, उकडून घेतलेलं होतं, मीठ टाकून पाण्यामध्ये उकडून घेतलेलं होतं. 2 बटाटे घेतलेले होते मी. बटाटे मैत्रिणींना झालेले आहेत आपले. आणि आता त्याच्यात मी भिजलेला साबुदाणा टाकून घेत आहे, जो मी रात्री 11 वाजता भिजवलेला होता. छान भिजतो, अगदी मऊ आणि काही त्रासही होत नाही आपल्याला. त्याला आता हलवून घेणार आहे मैत्रिणींनो मी. हे हलवून घेतल्यानंतर जे शेंगदाणे आपण भाजलेले होते त्या शेंगदाण्याचं मी कूट करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट करून घेतलं आहे आणि ते मी या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये घालत आहे. जास्त पिठाळ नाही, जास्त जाड नाही, असं मध्यम दाण्याचं कूट मी करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ चवीनुसार असणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, आपण ज्याप्रमाणे खात असाल त्याप्रमाणे.
आता ही साबुदाण्याची खिचडी हळू गॅसवर आपण होऊ देणार आहोत आणि त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत 2 मिनिटांसाठी. मी अगदी बारीक केलेला आहे गॅस, फास्ट ठेवायचा नाही आहे, नाही तर जळून जातं. बारीक गॅसवर होत आहे ते. तर फ्रेंड्स, 2 मिनटं झालेले आहेत आणि साबुदाण्याला मी बघितलं तसा तो 85% झालेला आहे, पण तरी 1 मिनटं अजून आपण वाफ काढून घेऊ. 1 मिनटं होऊ देऊ अजून. तर आता 1 मिनटं झालेला आहे आणि मी झाकण उघडून बघितलेलं आहे. आपली साबुदाण्याची खिचडी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान सुटसुटीत, मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण गॅस बंद करू. आता मुलाच्या डब्यात भरायची असल्यामुळे मी थंड व्हायला डिशमध्ये काढत आहे, कारण डब्यामध्ये डायरेक्ट नाही भरत मी, थंड करून घेते. तर हा डबा भरून घेतला आहे मी. तर कसं वाटलं मैत्रिणींनो साबुदाण्याची खिचडी तुम्हाला आज? रोज नवनवीन माहिती मी तुम्हाला देत असते, पण म्हटलं आज मैत्रिणींना काहीतरी नवीन दाखवू. नवीन नाही आहे, साबुदाण्याची खिचडी सगळेच बनवत असतात, पण मी माझ्या पद्धतीची दाखवली तुम्हाला. तर भेटू आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, पण त्याआधी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज माझं चॅनल लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.